सर्वांना खूप खूप नमस्ते.
सर्वांना Food and Mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खोपोलीतील जे मेन मार्केट आहे ते आज आपण बघणार आहोत. तर आज आहे गुरुवार आणि खोपोलीतील आठवडी बाजार हा गुरुवारी असतो. तर आज आपण गुरुवारचा आठवडी बाजार कसा असतो तो आज बघणार आहोत. तर हा आहे मुंबई पुणे जुना हायवे रोड आणि त्याच्या बाजूला आहे ही जी कमान दिसते इथून आहे खोपोलीतील मेन मार्केट. तर चला तर मग आता आपण या कमानीतून इंटर करून आतील मार्केट बघूया. तर इथं लेफ्ट साईडला आहे खोपोली पोलीस स्टेशन आणि त्याच्याजवळ जी कमान आहे तिथून आहे खोपोलीतील मेन मार्केटला जाण्याचा रस्ता. तर इथं बघू शकता ही आहे फ्रूट मार्केट. इथं सर्व प्रकारची फ्रूट, त्याचप्रमाणे फुलं असतील, हारं असतील, हे सर्व इथं छान प्रकारे आपल्याला मिळतात. या दोन्ही साईडला भाजीपाला वगैरे सुद्धा आपल्याला भेटून जातो. तर चला तर मग आता आपण मेन मार्केटला जाऊया. बघू शकता इथं घरगुती ज्या वस्तू आहेत ते फक्त पाच रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत सहज उपलब्ध होतात. इथं घरगुती मसाले असतील, आता आपण मसाले बघू शकतात. सर्व घरगुती जे मसाले आहेत ते सुद्धा इथं सहज मिळतात. ही कोणताही मसाला असो इथं दहा रुपयापासून आपल्याला सहज भेटून जातो. हे दहा रुप शंभर रुपयाला ही पर्स आपल्याला हवी ती पर्स फक्त आणि फक्त शंभर रुपयाला अवेलेबल आहे. घरगुती जे भांडी असतात ते लहान असो या मोठे, फक्त इथं दहा रुपयापासून या भांड्यांची सुरुवात होते. बघू शकता हवी ती भांडी आपण इथं सहज घेऊ शकतात आणि ही भांडी आहे फक्त दहा रुपयापासून याची सुरुवात. याचे रेट आपण जशी भांडी मोठी घेऊ त्याप्रमाणे रेटसुद्धा याचे बदलतात. ही आहे ड्रायफ्रूट शंभर रुपये पॉकेट. काजू असतील, बदाम असतील, मनुके फक्त आणि फक्त शंभर रुपये याचं पॉकेट आहे. ही आहे लहान आणि मोठ्यांची घड्याळे जी पन्नास रुपयापासून याची सुरुवात होते. मोठ्यांची आहे दीडशे रुपये आणि लहान्याची फक्त आणि फक्त पन्नास रुपयापासून याची सुरुवात होते. वेगवेगळ्या प्रकारचे इथं तुम्ही बेल्टसुद्धा बघू शकतात.
ही आहे इयररिंग्स, तुम्ही बघू शकता दहा रुपयेपासून ते तीस रुपयापर्यंत आपल्याला सहज इथं उपलब्ध होतात. बघा, वेगवेगळ्या नमुन्याचे असे इयररिंग्स आपण दहा रुपयापासून याची सुरुवात आहे. त्याचप्रमाणे मणिमंगळसूत्र याची सुरुवात आहे पन्नास रुपयापासून. तर बघा, मस्त अशी मणिमंगळसूत्र, त्याचप्रमाणे कानातले फक्त दहा रुपयापासून इथं सुरुवात होते. हे आहे पडदे जे पाचशे रुपये जोडी, पर ह्याला फक्त अडीचशे रुपयाला एक पडदा. आणि तुम्ही डिझाईन कलर वगैरे सुद्धा बघू शकता, एकदम मस्त असे डिझाईनमध्ये हे पडदे अडीचशे रुपयाला आपल्याला एक पडतो. बघा, लहान असे घरगुती सर्वच इथं भांडे अवेलेबल आहेत. लहान मुलांचे डब्बे असो या घरगुती कोणतीही वस्तू असो, दहा रुपयापासून इथं आपल्याला सहज मिळते. बघू शकता, मस्त अशी छोटी छोटी भांडे इथं आहेत. हे आहे ब्युटी कलेक्शन. बघू शकता, वेगवेगळ्या नमुन्याचे सर्व ब्युटी प्रोडक्ट इथं सहज आपल्याला उपलब्ध होतात. पन्नास रुपयापासून याची सुरुवात आहे. बघा, मस्त असे कोणतंही प्रोडक्ट तुम्ही मस्त स्वस्तामध्ये इथं घेऊ शकतात. तर पुढे आपण बघू आता, हे आहे एअर बेल्ट. बघू शकता, वेगवेगळ्या नमुन्याचे केसासाठी जे लागतं साहित्य सर्व इथं आहे. मग त्या पिना असतील या आपल्या जुड्याला लावण्यासाठी बघा बघू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये पिना सर्वच इथं साहित्य छान प्रकारे उपलब्ध आहे. हे सर्व इथं कपड्यांचं मार्केट आहे. तर इथं सुद्धा आहे. हे बघा, हाताचे जे बांगडे असतात ते फक्त शंभर रुपयाला हा. तर बघू शकता खोपोलीतील गुरुवारचा आठवडी बाजार. तर मस्त असा हा आठवडी बाजार इथे दर गुरुवारी भरलेला असतो आणि भरपूर प्रमाणात इथे तुम्ही गर्दी बघू शकता. मस्त असा हा आठवडी बाजार हा दर गुरुवारी खोपोलीमध्ये भरलेला असतो. जर आपण ज्या कमानीतून आत आलेले आहोत ते होतं इंटर आणि इथं आहे या मार्केटचा शेवट. तर इथपर्यंत एवढे मोठा हा मार्केट आपल्याला दर गुरुवारी आठवडी बाजार बघायला मिळतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.